परभणीमध्ये झालेल्या विटंबनेचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परभणीमध्ये झालेल्या विटंबनेचा, भारतीय संविधानाचा.
वडिलाला फाशी झालीच पाहिजे.
परभणी येथील भारतीय रा घटनेचे शिल्पकार, संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी व तुरुंगात टाकावे, अशी मागणी चाळीसगाव तालुक्यातील समस्त आंबेडकरी कार्यकर्ते तथा युवा भीमसैनिक, आंबेडकर प्रेमी यांनी निवेदनाद्वारे दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार प्रशांत पाटील व पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्याकडे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की, परभणी येथे संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना केल्याबद्दल चाळीसगावसह संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी अनुयायी या संविधानप्रेमी जनतेत संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्रात मागील काही वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान विटंबनेचे प्रकार वारंवार घडत असून समाजकंटकांवर शासनाचा मुळीच वचक राहिलेला नाही. अशा घटनांमुळे आंबेडकरी अनुयायांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून अशा घटना घडण्यामागे आणि त्यांना संरक्षण देण्यामागे मनुवादी व जातीयवादी शक्तीचा हात असून महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे धोक्यात आली आहे. तसेच राज्यातील दलित आणि अल्पसंख्याक पूर्णपणे धास्तावले असून शासन समाजकंटकांना पाठीशी घालून अशा घटनांकडे सोयीस्कर दुर्लक्ष करीत असल्याची भावना निर्माण होत आहे. अशा समाजविघातक शक्तीचा व या गुन्ह्यात सहभागी असलेल्या सर्वांना तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी करत आम्ही संविधानाचे संरक्षक आहोत आणि संविधानावर निष्ठा बाळगतो म्हणून हिंसक मार्गाचा अवलंब करत नाही, याचा जास्तीत जास्त मनुवादी सरकार घेत आहे. राज्याचे गृहमंत्री यांनी बघायची भूमिका घेऊ नये, अन्यथा आम्हाला साम दाम दंड भेद या चतुर्नीतीचा अवलंब करून योग्य तो न्याय मिळवून द्यावा लागेल. म्हणून आमच्या सहनशक्तीचा फायदा शासन आणि प्रशासनाने घेऊ नये, अन्यथा देशात अराजकता निर्माण होईल. म्हणून कायदेशीर मार्गाने लवकरात लवकर आरोपींवर कारवाई करून आरोपींना तुरुंगात डांबावे, असे प्रकार घडू नये यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. सदर निवेदनावर नगरसेवक रामचंद्र जाधव, रोशन जाधव, फकीरा मिर्झा, गौतम जाधव, सागर निकम, स्वप्नील जाधव, मुकेश नेतकर, सुरेश पगारे, ॲडव्होकेट आकाश पोळ, ॲडव्होकेट प्रेम निकम, नितीन मरसाळे, सोनू आहिरे, दिनेश मोरे, देवीदास जाधव, वसीम चेअरमन, गोगा शेख, शरद जाधव, बबलू जाधव, महेंद्र पटाईत, संदीप केदार, सोमनाथ चौधरी, अमोल पगारे, चेतन झालटे, सागर जव जवराळे, महेंद्र बिराडे, तुकाराम जाधव आदीसह तमाम आंबेडकर प्रेमी उपस्थित होते.
संविधान प्रेमी व आंबेडकर प्रेमी जनता निषेध करतो आणि त्या तेथील त्या असे कृत्य करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व जे या संविधानाच्या रस्त्यावर उतरले त्यांचा निषेध म्हणून त्यांच्यावर झालेल्या गुन्ह्या त्यांच्याकडे झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे आणि ज्यांनी या सगळं केलेलं आहे त्यांना शासन होण्यात यावं असं चाळीसगाव मधील तमाम आंबेडकर प्रेमी जनतेच्या वतीनं, संविधान प्रेमी जनतेच्या वतीनं आपल्याला आम्ही निवेदन देत आहोत. आणि आपल्या या भूमिका आमची सर्वांची आपण शासनापर्यंत पोहोचवावी व या सर्व कृत्य करणाऱ्यांना कठोर प्रशासन करावं अशी आपल्याला आमच्या सर्वांच्या संविधान प्रेमीच्या वतीने विनंती करतो.
साप्ताहिक बसवभूमिकासह पीबीएन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.